नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ ठाणा मार्केटची पूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला गणेश उत्सवासाठी दिलेली आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण अतिशय उपयुक्त असा हा व्हिडिओ असणार आहे आणि खूप छान छान गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला खरेदी करण्यासाठी उपयुक्त ठरतील. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात आणि व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट म्हणजे फक्त गणपतीसाठी नाही तर गौराईसाठी देखील दाखवलेली आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. अगदी सुपापासून ते फुलांपर्यंत म्हणजे आपल्याला पूजेला लागणारं साहित्य देखील आणि अजून डेकोरेटिव्ह जे सामान वगैरे असतं, साहित्य असतं ते देखील, अशा बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. तर त्यासाठीच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. खूप छान छान फुलं दिसतात या ठिकाणी, गुलाब वगैरे. तर चला जाणून घेऊया त्याचे रेट वगैरे आपल्याला कितीला मिळतील. सूर्यफूल पण दिसत आहेत, तर चला जाणून घेऊया.
हे सूर्यफूल कितीला आहे अंकल? सूर्यफुलाची जोडी?
कौन सा? ये साढ़े तीन सौ का है.
हा हा अं, बडावाला आणि छोटावाला यो?
बड़ा. ये सौ.
या ठिकाणी बघू शकता मोठ्या साईजमध्ये तुम्हाला कमळ दिसतील. आणि हे जे तुम्हाला मी शॉप दाखवलं हे मेन भाजी मार्केट आहे. त्या ठिकाणीच रोड टचच तुम्हाला हे छोटंसं शॉप पाहायला मिळेल. त्या ठिकाणी अतिशय छान छान फुलं तुम्हाला पाहायला मिळतील. जसं की गुलाब वगैरे आहे ते दीडशे रुपयाला एक जोडी वगैरे घेतली तर ते कमी करणार आहेत त्या ठिकाणी. माझा आवाज ऍक्च्युली मोठा येईल कारण या ठिकाणी गर्दी वगैरे आहे, त्यामुळं जरासा आवाज वगैरे मोठा करून त्यांना विचारावं लागतंय रेट वगैरे.
खाली साठ रुपयाला. ही रुद्राक्षाची आहे ना? ही कितीला आहे? साठ रुपये. आणि ह्या वरच्या ज्या समोरच्या लावल्यात त्या? हा,
हे अडीचशे वाले, दीडशे वाले. हे अडीचशे रुपये जोडी आहे.
अडीचशे आणि दीडशेला. अडीचशे रुपयाला जोडी.
त्याच्यात तीन चार कलर येणार.
हा, छान आहे. आणि समोरच्या कितीला बोलत?
कुठला आहे?
हा, एक आणि अं, दोन वगैरे घेतले तर?
दीडशे रुपये. हा एक. तो दोनशेला दोन, दीडशेला एक, दोनशेला दोन.
दोनशेला दोन.
आत्ताच्या आपण माळा पाहिल्या त्या पोलीस स्टेशनची जी मेन चौकी आहे जांभळे नाक्याला उतरल्यानंतर त्या ठिकाणी पाहिलं. आता त्याच ठिकाणाहून आपण रोडला म्हणजे पलीकडे क्रॉस करून जाणार आहोत, तर पाहूया या ठिकाणी.
हे आसन कितीला आहे? आसन
One sixty rupees.
One sixty.
One हा वन फिफ्टी आ जाएगा.
अच्छा, म्हणजे साईज नुसार किमती आहेत ना? साईज नुसार किंमत आहे ना? अच्छा, ते कितीला आहे? One twenty. दोन वगैरे घेतलं तर कमी करणार ना?
ऍक्च्युली खरेदी करत असताना त्याचं जे म्हणतात ना भाव वगैरे करता आला पाहिजे आपल्याला. तर या ठिकाणी मी तुम्हाला किंमत वगैरे दाखवते, त्याच्यामध्ये तुम्ही भाव वगैरे करून देखील तुम्ही खरेदी करू शकता, कमी जास्त करून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघू शकता या लडी आहेत, खूप छान छान लडी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील आणि डिझाईन्स वगैरे पण त्याच्यामध्ये कलर पाहायला मिळतील तुम्हाला, ऑप्शन्स आहेत. आणि ह्या ज्या लडी आहेत त्या अडीचशे रुपयाला तुम्हाला जोडी मिळणार आहे. तर खूप छान छान आहेत, नक्कीच तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता.
करणार ना डझन मध्ये वगैरे घेतलं तर?
व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे खूप साऱ्या गोष्टी मी दाखवलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
छान छान आहेत. डझन
तर चला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात व्यवस्थित रेट.
ओ हरतालिका कितीला आहे? ऐंशी रुपये जोडी. हे कसे आहेत रे या?
साठ एक शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन. त्या छोट्या ते दहा रुपयाला ना? आणि मोठ्या आहेत त्या?
वीस रुपये.
हे कसे आहेत?
हे शंभरला पाच आहे.
शंभरला पाच. हे वेगवेगळे कलर आहेत. तुम्ही पण आहात का?
दोनशे रुपये डझन आहे.
दोनशे रुपये डझन. आणि समोरचे आहेत ते?
हे जोडी आहे दीडशेला.
आले ते?
हे दीडशेला एक पीस.
दीडशेला एक. आणि खाली सुट्टी फुलं आहेत का? एकशे वीस रुपये डझन.
दहा दहा रुपये, एकशे वीस रुपये डझन.
छान छान आहेत, मस्त आहेत. कितीला ते फ्रॉक?
टू फिफ्टी
टू फिफ्टी का एक?
ऑरेंज.
सगळे दोनशे पन्नासला आहेत का? का वेगवेगळे प्राइस आहे? प्राइस वेगवेगळे आहे?
प्राइस वेगळे वेगळे आहे. हा तीन साडेतीनशे रुपये.
साडेतीन. तो कितीला आहे?
हे साडेतीनशे रुपये.
साडेतीनशेला. आणि कलर आहेत ना याच्यामध्ये? अरे वा, हा छान आहे कलर. साडेतीनशे. हे सत्तर रुपयाला का? किती मीटर आहे हे?
ऐंशी सेंटीमीटर.
ऐंशी सेंटीमीटर. आणि समोरचे आहेत ते? हे आहेत ते रॉकेटमध्ये आहेत ना हे?
नव्वद रुपये.
नव्वद.
नव्वद आहे, सत्तर आहे.
ते सत्तरला.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि सिम्पल मध्ये आहेत ते? हे सिम्पल वाले आहेत ते?
तीस, चाळीस, साठ.
वीस, तीस, चाळीस. अच्छा. आणि वेल्वेट मध्ये हे आहे ते?
ते दोनशे रुपये.
दोनशे रुपये. अ कानाचे ब्लाऊज पीस कसे आहेत?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला.
किती आहे तुम्हाला?
आणि समोरचे?
ते पण शंभरवाले, हे हे शंभरवाले, हे एकशे वीस आहे, ऐंशी आहे, सत्तर आहे.
हे कॉटन मध्ये येतात ना?
कॉटन एकशे वीस वाले चांगले, त्याला असताची गरज नाही.
हे कितीला बॅकड्रॉप्स आहेत ते?
पंधराशे रुपये.
पंधराशेला एक का? अच्छा, छान आहेत फुलं वगैरे.
या ठिकाणी अतिशय छान छान वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये तुम्हाला मखरसाठी फुलांमध्ये ऑप्शन्स आहेत, अतिशय छान आहेत. तर चला आपण आतमध्ये जाऊन पाहूयात. ऍक्च्युली मी आतमध्ये गेल्यानंतर मला खरंच ही पाने म्हणजे खरी वाटली. तर बघू शकता पानांमध्ये देखील वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला पेर पंधराशे रुपयाला मिळून जाणार आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही भाव वगैरे करू शकता. गौरीसाठी ऍक्च्युली आपल्याला सूप वगैरे लागतं तर ते तुम्हाला एकशे ऐंशी रुपयाला त्या ठिकाणी मिळून जाईल. तर या ठिकाणी पहा मला काही ज्वेलरी या ठिकाणी पाहायला मिळाली, त्याच्यामुळे तुम्हाला मोजके ज्वेलरी मी तुम्हाला दाखवते.
ठुशी कितीला आहे? या ठुशी कितीला ठुशी?
पन्नास.
आणि ह्या रिंग आहेत त्या?
ते पण पन्नास.
अच्छा. आणि हे लॉंग मध्ये आहे ते?
हे वन फिफ्टीला आहे, टू हंड्रेड आहे.
तुम्हाला मी व्हिडिओमध्ये म्हणजे मी ज्या वस्तू दाखवते त्या तुम्हाला कुठे मिळून जातील हे देखील दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित पहा. या ठिकाणी लोटसमध्ये मला मोठी साईज आणि छोटी साईज अशा दोन्ही पाहायला मिळाल्या. छोटी साईज आहे ते ऐंशी रुपयाला जोडी आहे आणि मोठी साईज ती दीडशे रुपयाला तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. त्याच्यामध्ये कलर्स वगैरे वेगवेगळे पाहायला मिळाले मला, बघू शकता अतिशय छान छान लोटस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर चला आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजून बऱ्याच गोष्टी तुम्हाला दाखवायची, त्यांच्याकडे दागिने देखील मिळत आहे. तर या ठिकाणी पाहू शकता इंद्रफुल बॅग हाऊस, म्हणजे या ठिकाणी इतर वेळी त्या ठिकाणी बॅग्स मिळतात आपल्याला पाहायला, पण आज या ठिकाणी आपल्याला गणपतीच्या सजावटीसाठी वस्तू त्या ठिकाणी मिळणार आहेत. अतिशय छान छान शीट्स तुम्हाला पाहायला मिळतील आणि मखरमध्ये देखील तुम्हाला खूप सारे फ्लॉवर्स मध्ये ऑप्शन पाहायला मिळतील. तर हे जे मखर म्हणजे फ्लॉवर्सचे मखर वगैरे आहे त्यांच्याकडे स्टार्टिंग प्राइस आठशे रुपयापासून आहे आणि डिझाईन्स तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या पाहायला मिळतील.
पाचशेचा काय डिफरन्स आहे?
हे शंभरला आहे.
साईज मोठी आहे, दुसरा मटेरियल जास्त आहे.
मार्केटमध्ये आतमध्ये तुम्हाला ही चौकी दिसेल, त्याच्या अगदी समोरच या ठिकाणी हा स्टॉल सुरू आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला अगरबत्ती आणि पूजेसाठी लागणारं संपूर्ण साहित्य तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला जाणून घेऊ या ठिकाणचे रेट. इतर वेळी या स्टॉलवरती आपल्याला इयरिंग्स पाहायला मिळतात, ते आहे खूप वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, बऱ्याच जणांना हा स्टॉल माहित देखील असेल. तर या ठिकाणी जे वस्त्र आहेत त्याची आपण किमती जाणून घेऊयात. सिंपल मध्ये देखील आहेत आणि डिझाईन मध्ये देखील आहेत.
हे कापूर आहे ना, कितीला आहे हा?
हा पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला. अच्छा. आणि हे काय आहे?
धूपस्टिक सेंटेड.
अच्छा, दुसरी कितीला आहे ही?
हा पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला. आणि अगरबत्ती आहे ती?
हा पन्नास रुपये.
सगळे पन्नास? हे समोरचे पण पाव किलो का?
हे एकशे वीस रुपये पाव किलो. सर्व क्वालिटी चांगली आहे.
आणि फ्लेवर आहेत ना त्याच्यामध्ये वेगवेगळे?
भरपूर भरपूर भरपूर.
चालेल. हा धूप कितीला आहे?
साठ रुपये.
साठ रुपये.
आणि वस्त्र वगैरे आहेत ती?
ते पन्नास, साठ, शंभर रेंज आहे.
अच्छा, आपले जे
जेवढी डिझाईन जास्त तेवढी किंमत जास्त.
आता जे प्लेन वाले आहेत ते प्लेन वाले आहेत ते
प्लेनवाले पन्नास रुपयाला आहे, क- पाटाचं पन्नास पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, डिझाईन छान वाटते.
शंभर रुपये.
हा कितीला आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला. कितीला आहे ते? दीडशेला एक का? इथेच थांबता ना तुम्ही?
खरंच खूपच छान वाटतात हे हार. आणि हे हार ऍक्च्युली मला लांबून दिसले, म्हणजे खूप छान वाटले, म्हणून म्हटलं चला या ठिकाणी रेट वगैरे जाणून घेऊयात. तर आता हे तुम्हाला कुठे मिळतील हे देखील मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी पाहू शकता श्रीहरी फुटवेअर. त्याचप्रमाणे मार्केटमध्ये श्रद्धा नावाचं कलेक्शन म्हणजे श्रद्धा ज्वेलरीचं हे शॉप तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्या अगदी समोरच तुम्हाला रोड टच हे स्टॉल तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्हाला जे मी शॉप दाखवते त्याच्या समोरच या ज्या भाभी आहेत त्या तोरण विकण्यासाठी त्या ठिकाणी बसतात. तर त्यांच्याकडे खूप छान छान तोरण मला पाहायला मिळाली आणि दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. डिझाईन्स खूप सारे आहेत. तर चला आपण एक एक करून तोरणामध्ये डिझाईन्स वगैरे पाहूयात आणि रेट देखील जाणून घेऊयात.
हे कितीला आहे? दोनशे. तोरण कितीला आहे?
हे साडेतीनशे आले, दोनशे आले.
हे दोनशे वाले का?
हे साडेतीनशे.
हे साडेतीनशे.
हे भारी वाले.
छान वाटते. कितीला आहे?
दीडशेला दोन.
दीडशेला जोडी. अच्छा, तू फिरतोयस ना मार्केटमध्ये? चालेल.
काय आलं?
कितीला आहेत गजरे हे? शंभर रुपयाला एक?
व्हाईट आहे.
म्हणजे कोणते पण घ्या शंभर रुपये. हे कितीला आहे?
बीस का एक है, सौ का एक है.
हे कितने का?
सौ का है.
आणि हे वाला?
बीस का है.
वीसला एक. अच्छा, आणि हे समोर जे आहे ते खणाची वटी वगैरे.
ये वाला पचास का है.
हे हे वाला हा सेट कितीला आहे हो?
हे अडीचशे दोनशे देणार.
किती?
अडीचशे दोनशे देणार.
अडीचशे दोनशे देणार ना?
मस्त आहे बघा, संपले पण सहा पीस होते, आपण चारशे.
या ठिकाणी पाहू शकता मी तुम्हाला ठिकाण दाखवलेलं आहे. तिथे हा छोटासा स्टॉल अगदी नेहमीच असतो या काकींचा. ते या ठिकाणी त्यांच्याकडे खूप सारे ज्वेलरीज पाहायला मिळते.
दीडशेला एक. आणि हा पिकॉकचा वगैरे सेट आहे तो. हा वाला पाचशे एक.
कर्ण कितीला आहेत?
मार्केटमध्ये ना प्रचंड गर्दी आहे सध्या गणपतीच्या सजावटीच्या खरेदी वगैरे करण्यासाठी वस्तू वगैरे. या ठिकाणी बघा त्यांच्याकडे खूप छान छान असे इयर कप्स तुम्हाला पाहायला मिळतील आणि डिझाईन देखील अतिशय छान छान वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत त्या ठिकाणी. अडीचशे रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये असे या ठिकाणी रेट चालू आहेत. बुगड्या वगैरे आहेत आणि खरंच खूप रिझनेबल रेट आहेत, त्याच्यामुळे नक्की तुम्ही त्या ठिकाणी जाऊन शॉपिंग करू शकता. अगदी खोपा वगैरे आहे, बऱ्याच गोष्टी, नथ, बुगडी अशा बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडे तुम्हाला पाहायला मिळतील. लॉंग मध्ये पण आहेत. हे समोरचं बघू शकता, मोत्यामध्ये असणारे चक्कर तुम्हाला त्या ठिकाणी अडीचशे रुपयाला मिळून जाणार आहे. तर चला अजून भरपूर गोष्टी तुम्हाला पाहिजेत आणि या चक्करमध्ये डिझाईन्स देखील आहेत, म्हणजे वेगळी डिझाईन.
तर हे हरतालिका कितीला आहेत?
आता का जोडी सांगू तुला?
हा जोडी जोडी हा एकशे वीस रुपये ना.
एकशे वीस रुपये जोडी.
आणि स्टँड आहे अगरबत्तीचं ते
हा, तीस रुपये, तीस रुपये.
हे कितीला आहे?
हे तीसला आहे, हे चाळीसवाला आहे, हे पन्नासवाला आहे.
चाळीसला, पन्नासला. आणि हे चमचे वगैरे आहेत ते?
हे चमचे हे बाराचे तीन आहेत, दहाला दोन आहेत, हे पंधराला दोन आहेत.
अच्छा. आणि ओटी आहे ती?
हो, ते वीस रुपये.
हा, हे कितीला आहे?
हे पन्नास
पन्नास रुपयाला.
हे वीस रुपये. हा आहे, उद्या द्या.
हे
हे वीस रुपये.
वीस रुपये. हे वाटी, हे वाटी कितीला आहे?
वाटी वीस रुपये.
वीस रुपयाला. अरे वा, पंचपाळे ना, चाळीस रुपये.
हे चाळीस रुपये. वीस रुपये.
आणि छोटे ग्लास वगैरे आहेत ते दहा दहा रुपयाला.
हे दहा रुपये, दहावाले आहेत, वीसवाले आहेत.
हे दाखव ना मोदकाचं.
नैवेद्याचा आपण नैवेद्य करतो, दाखवतो ना देवाला.
अच्छा, त्यासाठी.
हे दहावाले आहेत.
अच्छा, दहा वाले.
ॲक्च्युली हा जो स्टॉल आहे तो मला महागार येताना दिसला आणि हा खूप जुना स्टॉल आहे. तर आपली जी जांभळी नाक्याची पोलीस चौकी आहे त्याच्या पाठीमागेच या काकींचा स्टॉल आहे. तर चला आता आपण फुलांबद्दल माहिती घेऊयात.
ही छोटी फुलं कशी आहेत?
शंभर पाव.
शंभर रुपये पाव. आणि झेंडूची?
पचास पाव.
हा, पचास रुपये पाव.
पचास पाव.
अच्छा. हे हार कितीला आहेत हे मोठेवाले? साडेतीनशे. आणि समोरचे दिसत आहेत ते साठ रुपये. गजरा कितीला आहे?
शंभरला सहा,
शंभरला सहा,
सात करून देणार.
सात.
या ठिकाणी बघा फुलांमध्ये देखील तुम्हाला खूप सारे प्रकार पाहायला मिळतील. समोरचे जे फुलं दिसतात ते देखील तुम्हाला पन्नास रुपये, साठ रुपये पाव असे मिळून जाणार आहेत. गुलछडी आपण बऱ्याचदा पाहिलेली आहे, त्याचे हार पाहिलेले आहेत, तर तो हार तुम्हाला या ठिकाणी ऐंशी रुपयाला मिळून जाईल. आता हे जे हार दाखवते, फुल दाखवते ते तुम्हाला कुठे पाहायला मिळतील तर ते पण तुम्हाला दाखवते. या ठिकाणी तलावपाली आहे, तलावपालीच्या साईडलाच म्हणजे आपलं जांभी नाक्यालाच या ठिकाणी हे हार फुलं वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील.
ओ, जास्वंदीची फुलं कितीला आहेत? वीसला आणि हे वाटा वगैरे, वाटा किती आहेत वाटा? वीसला पन्नास चार का वाटे? आणि एक वाटा घेत असेल तर? हे सहाशे कितीला आहेत समोरचे?
साठला एक, शंभरची दोन.
हे कितीला आहेत हो पाऊल वगैरे? कितीला आहेत?
पन्नास रुपये, शंभर रुपये.
पन्नास, शंभर. हे समोरचे आहेत ते
साठ रुपये.
कितीला?
साठ रुपये.
साठ रुपये.